सुशांत भिसे आणि तनिशा भिसे यांचा प्रेमविवाह आठ वर्षांपूर्वी झाला होता. दोघेही कर्वेनगरमध्ये राहत होते. दोघांचीही ओळख मित्रमैत्रिणीच्या माध्यमातून झाली होती. लग्न झाल्यानंतर दोघांचाही आठ वर्षांपासून प्रेमाने संसार सुरू होता. तनिषा यापूर्वी शिक्षिका म्हणून देखील काम करत होत्या. मात्र लग्नानंतर काही वर्षांनी त्यांनी काम सोडून दिलं. त्याचवेळी सुशांत यांना प्रशासकीय विभागामध्ये नोकरी लागली. प्रशासकीय विभागामध्ये नोकरी मिळाल्यानंतर अगदी योग्यरीतीने त्यांचा सुखी संसार हा सुरू झाला होता. लग्नानंतर बरेच वर्ष तनिषाला दिवस गेले नाही. अनेक उपचार घेतले पण निराशाच हाती आली. एखादं बाळ अडॉप्ट करू आपण अशी ही त्या जोडप्याची तयारी झाली. पण तेव्हाच त्यांच्या सुखी संसारात तब्बल आठ वर्षांनी आनंदाची बातमी आली. तनिषा गरोदर असल्याची. घरात बाळ येण्याची. आठ वर्षांनंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन होणार होतं. लग्नाच्या आठ वर्षांनी त्यांच्या आयुष्यात त्यांना आई-बाबा म्हणणारं बाळ येणार होतं. दोघेही खूप खुश होते. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. अशातच तनिषा एक नाही तर दोन बाळांना जन्म देणार असल्याचं सोनोग्राफीमध्ये समजलं. तनिषाच्या पोटात जुळे मुलं होते. त्यामुळे त्यांचा आनंद देखील मोठा होता. पण त्या आनंदावर विरजण पडेल याची पुसटशीही कल्पना कुणालाच नव्हती. नऊ महिने तनिषाची काळजी सगळ्यांनी घेतली. नऊ महिने दोन बाळांना तिने आपल्या पोटात सांभाळलं. अखेर प्रसूतीची वेळ आली. तिच्या पोटात दुखू लागलं. म्हणून घरच्यांनी तनिशा भिसे यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारांसाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने कुटुंबाकडे वीस लाख रुपयांची मागणी केली. इतके पैसे अचानक कसे आणायचे, असा प्रश्न गर्भवती तनिषाच्या कुटुंबीयांना पडला. दोन जुळे मुलं आहेत. त्यातल्या त्यात कंडिशन गंभीर आहे. आपल्याला लगेच सिझर करावे लागेल. त्यासाठी दहा लाख पहिल्यांदा डिपॉझिट भरा, तेव्हाच पेशंटला ॲडमिट केलं जाईल, असं डॉक्टरांनी सांगितलं. आमच्याकडे सध्या इतके पैसे नाहीत. आम्ही तीन लाख रुपये भरतो. आमच्या पेशंटला ॲडमिट करा. तिच्यावर उपचार तर सुरू करा, असे तनिषाचे घरचे म्हणू लागले. परंतु तरीही रुग्णालय प्रशासनाने गर्भवती तनिषाला डिलिव्हरीसाठी दाखल करून घेतले नाही. पैसे भरणे शक्य नसल्यास तुम्ही ससूनला जाऊन उपचार घेऊ शकता, असेही डॉक्टर म्हणाले. हे सर्व तनिषा समोरच सांगितल्यामुळे तिच्या मनावर दबाव आला. आधीच रक्तस्राव होत होता. उच्च रक्तदाब असल्यामुळे तिची परिस्थिती नाजूक होती. त्यात खर्चाचा आकडा पाहून ती अक्षरशः कोसळली आणि तिथेच रडायला लागली. साधं कोणत्याच डॉक्टरने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. त्रास असह्य झाल्यामुळे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा निर्णय तिच्या कुटुंबीयांनी घेतला. पण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवत असताना तनिषाला खूप त्रास झाला. वेळेतच तनिषावर उपचार झाले नाहीत.
तनिषाचा नवरा सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक आहेत. रुग्णालयात पत्नीला दाखल करून घेत नाहीत म्हटल्यावर दीनानाथ रुग्णालयाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून रामेश्वर नाईक यांनी फोन केला. तरीही रुग्णालय प्रशासनाने त्याचं काहीही ऐकलं नाही. शेवटी दीनानाथमधून ससून व तिथून सूर्या हॉस्पिटलला तनिषा तिच्या कुटुंबासोबत स्वतःच्या गाडीने गेली. तिथे भरती झाली व एकोणतीस मार्च रोजी सकाळी सिझेरियन प्रसूती झाली. परिणामी त्या मातेने दोन गोंडस जुळ्या मुलांना जन्म दिला. तिच्या दोन्ही बाळांची प्रकृती आता स्थिर आहे. पण त्यांच्या डोक्यावरचा मायेचा हात फिरवणारी त्यांची आई आता या जगात नाही. कारण मुलांना जन्म तर तिने दिला, पण स्वतःचा मात्र जीव तनिषाने गमावला. आठ वर्षांनंतर आई-बाबा होण्याचे सुख आज या जोडप्याला आनंदाने अनुभवता आलं नाही. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने पैशाच्या हव्यासापोटी हे सुख मात्र तनिषाला, सुशांतला लाभलं नाही. या घटनेबाबत आमदार अमित गोरखे यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे. संतापलेल्या नागरिकांनी रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांवर चिल्लर फेकली. त्यांच्याबरोबर त्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिल्या आहेत. एक वेळ पैसा कमवता येतात, पण गेलेला माणूस परत मिळवता येतो का, असा सवाल रुग्णालयासमोर जमलेल्या संतापलेल्या नागरिकांनी केला आहे. त्यावेळी आणखी एक महिला म्हणाली, मी पण माझी मुंबईमध्ये एकोणतीस वर्षाची एक पोरगी गमावली आहे. फक्त पैशामुळेच, वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे. सगळं काही करून बसले. आंदोलन केलं, पण काही झालं नाही. मी आज माझ्या पोरीचं लहान बाळ सांभाळते. मला माहीत आहे काय वेदना होतात, जेव्हा आपल्या पोटचा गोळा जातो. गरिबांना न्याय द्या. गरीब इतके पैसे कुठून आणतील? खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घडलेली दुःखी घटना आहे. गरिबांनी जगायचं नाही का? लोकांच्या सुविधांसाठी हे हॉस्पिटल उभारले जातात. त्यांना सरकारी म्हटलं जातं, परंतु उपचाराखाली तिथं लाखोंनी पैसे मागितले जातात. गरीब लोकांनी इतके पैसे कुठून आणायचे हो? शेवटी जीव महत्त्वाचा म्हणून पैशाचा बंदोबस्त करतात. पण या डॉक्टरांना पूर्ण पैसे वेळेच्या वेळी लागतात. अर्धे पैसे दिले तरीही हे ॲडमिट करून घेत नाहीत. मग एखाद्याचा जीव गेला तरी त्यांना चालतो. त्यांच्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे. डॉक्टरांचं शिक्षण घेताना लोकांना वाचवण्याच्या शपथा हे घेतात, पण पैशाच्या आहारी जाऊन एखादं मेलं तरी त्याचा जीव जाताना बघतात, पण त्याची मदत करत नाही. अशा डॉक्टरांचा डॉक्टर होऊन उपयोग नाही. योग्य तो निर्णय सरकारने याबाबत घेतला पाहिजे. घरी गोंडस दोन मुलांना जन्म तर झाला, परंतु त्यांची आई त्यांना पोरकं करून गेली. फक्त आणि फक्त या डॉक्टरांच्या चुकीमुळे, पैशांच्या हव्यासामुळे. तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की मांडा. जास्तीत जास्त प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पुन्हा एखादी आई आपल्या लेकरांना सोडून जाता कामा नये. तिच्यावर वेळेवर योग्य उपचार होतील. खरा प्रकार लक्षात येईल. आता रुग्णालय त्यांची चुकीची बाजू खरी भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. तनिषा यांना कॅन्सर झाल्याचा दावा धादांत खोटा आहे, असे अमित गोरखे, भाजप आमदार म्हटले.